आपल्या परिसरातील ताजा घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर वर प्रेस करा सदैव ताजा बातम्यांसह जुळून नमस्कार आपण बघत आहोत न्यूज जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी महाराष्ट्र राज्यातील उद्योग गुजरातमध्ये स्थलांतर होण्याच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटतर्फे आज जामनेर तहसील येथे निषेध आंदोलन करण्यात आले सातत्याने महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला हलविण्यात येत आहे महाराष्ट्रातील तरुणांच्या हातातील रोजगार कमी होत आहे त्याविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटातील जामनेर तालुका अध्यक्ष रुपेश दिनकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली जामिल तहसील कार्यालय या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी जामणे तहसीलदार आगडे यांना रोजगार मागणीबाबत आणि शासनाच्या निर्णयाचे निवेदन देण्यात आले

विद्यमान महायुती सरकारच्या माध्यमातून जे विविध उद्योग महाराष्ट्र शासनामध्ये इस्टॅब्लिश होत आहेत ते उद्योग पळवण्याचं काम गुजरात शासनामार्फत चालू आहे आता एक प्रश्न पडला आहे की महाराष्ट्रातील एम आय डी सी हे सुद्धा गुजरातची जी आय डी सी होती की काय असा एक, का एक प्रश्न एका सुशिक्षित तरुणांना पडतो आहे विद्यमान अवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की प्रत्येक प्रशासनाच्या प्रत्येक स्थापनेवरती कंत्राटी स्वरूपाचे तरुणांना नियुक्त्या दिले जात आहेत सहा सहा पाच पाच महिन्यासाठी एका गोड नावाखाली मुख्यमंत्री रोजगार योग योजनेच्या नावाखाली असं गोड गोड नाव देऊन तरुणांची शिक्षित आणि साक्षर तरुणांची फसवणूक केली जाते सहा महिन्यासाठी उद्योग दिला जातो आहे तो तात्पुरता उद्योग दिला जातोय तोही पोटावर मोजण्या इतक्या लोकांना दिला जातोय अशा पद्धतीनं तरुण शिकलेल्या सवरलेल्या तरुणांची या ठिकाणी खूप मोठी फसवणूक विद्यमान महायुती सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि इतकंच नव्हे तर वेदांत असेल फसकॉन असेल फॉसकॉन असेल किंवा त्यासारखे अन्य इतर उद्योग असतील यासारखी जी मोठे मोठी उद्योग ज्या उद्योगांची क्षमता दहा दहा लाख लोकांना रोजगार देण्याची होती इतके मोठे मोठे उद्योग आज या गेल्या आठवड्याभरामध्ये महिनाभरामध्ये वर्षभरामध्ये एक नवे दोन नवे तर जवळपास वरती उद्योग महाराष्ट्र शा, महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंजूर झालेले उद्योग हे उद्योग गुजरातमध्ये पळवण्याचा घाट गुजराती लोकांच्या माध्यमात करण्यात आलं कर येतो आहे महाराष्ट्रामध्ये तरुणांची मतं आमची घेतली जात आहेत आणि उद्योग मात्र गुजराती मुलांना दिला जातोय हे खरखर महाराष्ट्रातल्या तरुणांवरती युवकांवरती अन्यायच केला जातोय अशा पद्धतीनं रोजगार पडवून देणाऱ्या किंवा त्याला समर्थन करणाऱ्या प्रवृत्तीचा मी तालुका राष्ट्रवादी युवक अध्यक्ष अध्यक्षाच्या वतीनं तसेच समर्थ युवकाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र स्वरूपात निषेध करतो धन्यवाद आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी तालुका यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर आम्ही निवेदन दिले व तीव्र स्वरूपात आंदोलन केले महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष बिहू भाई शेख जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी हो युवक काँग्रेस पार्टीचे उमेश भाऊ पाटील व आदरणीय के दादा पाटील दिलीप सर यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली आम्ही आताशिलदारांना निवेदन दिले कारण महाराष्ट्रातले उद्योग हे मिंदे सरकार गुजरातला भरपूर मोठ्या प्रमाणात पडवत आहे दहा लाख दहा लाख रोजगारांना रोजगार मिळाला असता इतकं उद्योगांनी गुजरातला पडवलेलं आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे सर्व सहकारी आधी ते उपस्थित होते सगळे सर्व उपस्थित होते उपसरपंच अमोल हो भाऊ पाटील पदवीधर सेलचे तालुका अध्यक्ष आशिष दामोदर संतोष भाऊ झालटे आणि दादा अर्जुन सर सर्व राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते आम्ही तसेदारांना निवेदन दिलं आहे आम्हाला लवकरात लवकर त्या स्वरूपात तर नाही भेटलं तर आम्ही या स्वरूपात मोठं तीव्र आंदोलन चौदामध्ये रस्ता रोपण करू सर्वप्रथम सर्व तरुणांना माझा नमस्कार राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज चांगले तहसीलदाराला आम्ही निवेदन दिलं निवेदनाचं स्वरूप असं होतं की मतं महाराष्ट्राचे घ्यायचे मतं महाराष्ट्रातील तरुणांचे घ्यायचे आणि तरुणांच्या सक्काचा रोजगार गुजरातला पाळवायचा टाटा एअरबस प्रकल्प असो किंवा फॉक्सकॉन प्रकल्प असो किंवा हडप आणि चाकण आणि इंजवडी या भागातले बहुतांश प्रकल्प हे गुजरातला हलवत आहेत अशी आत्ताची बातमी आहे बातमी खरीच आहे त्याच्यापाठी मागचं असं कारण आहे की हिंजवाडी आणि चाकण या परिसरातील बहुतेक उद्योजकांनी गुजरातमधल्या बहुतांशी जी आय डी सी या एरियामध्ये सर्वेक्षण केलंय आणि बहुतांशी रोजगार या ठिकाणी पुरवण्याचं काम या ठिकाणी मिंदे सरकारने केलंय महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजनेसारखी योजना या ठिकाणी अंमलबजावणी करते आमचं त्या योजनेला विरोध नाही मात्र योजनेच्या अंमलबजावणी करताना एकीकडे एक महिलांना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्याच महिलांच्या भाऊंचं त्याच महिलांच्या मुलांचं या ठिकाणी रोजगार घ्यायचा अशी विषमता या राज्यामध्ये निर्माण होते रोजगार प्रामुख्यानं ह्या महाराष्ट्राची गरज आहे रोजगार मिळाला तर या तरुणा हा तरुण ह्या महाराष्ट्राला तरुण जगेल आणि हा जर महाराष्ट्रात तरुण जगेल तरच महाराष्ट्राची प्रगती होईल असं समीकरण असताना गुजरात सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांची मिली या ठिकाणी दिसून येते आणि म्हणूनच या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी आम्ही तहसीलदाराला निवेदन दिलं आहे की तुम्ही यापूर्वीही रोजगार महाराष्ट्राला न देता गुजरातला दिला हा प्रकार इथं थांबवा अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या आमच्या गुरुजा संघटना आहेत त्यांच्यातर्फे मोठं आंदोलन जनआंदोलन आम्ही या जामने तालुक्यात आणि महाराष्ट्रात उभारू एवढी आम्ही ग्वाही देतो दुसरा विषय सर्वात महत्त्वाचा की जामने तालुक्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन हे संकटमोचक म्हणून या ठिकाणी ओळखले जातात आणि महाराष्ट्रातच त्यांनी आपल्या जामने तालुक्यामध्ये एम आय डी सीचा प्रकल्प उभारू टेक्स्टाईल प्रकल्प आणू कापसावर आधारित उद्योग प्रक्रिया या ठिकाणी उभारू असं वचन दिलं होतं तेही आम्हाला देत नाही परत जे जे रोजगार आम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे तेही गुजरातला त्यांचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो आम्ही पुन्हा एकदा सरकारला या ठिकाणी वॉर्निंग करतो की आपण लवकरात लवकर हे थांबवावं आणि आता आम्ही सर्वात मोठं आंदोलन या सामना तालुक्यात करू धन्यवाद महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे तरुण हा घराचा पाठीरागा असतो वडिलांचा दिवसा असतो पण तुम्ही बघताय आजच्या काळामध्ये आठ वर्षाचे वडील हे तेवीस वर्षाच्या चोवीस वर्षाच्या त्यांच्या मुलाला पोचत आहे हे कोणामुळे होते हे फक्त महाराष्ट्र सरकारमुळे होते मिंदे सरकारमुळे होते तर त्याच्याबद्दल आम्ही तीव्र निषेध करत तहसील कार्यालय निवेदन देत आलो देण्यासाठी आलो त्या निवेदनाचा उद्देश असा की महाराष्ट्रातून जे गुजरातला प्रकल्प जात आहे त्याच्यावर केंद्र सरकारचं महाराष्ट्र सरकारचं लक्ष नाही आहे तर त्यांनी त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे झालं आमचे जामनेर तालुक्याचे जा जा संकटमोचन गिरीश महाजन यांनी पण तेच कार्यक्रम सुरू केलेले आहे यांना पण तेच सांगणे आम्हाला की तुम्ही तालुक्यामध्ये एम आय डी सी आणा युवकांना रोजगार निर्माण करून द्या त्यांनी युवकांची परिस्थिती अशी केलेली आहे फक्त पक्षाचे जे झेंडे पकडायचे धर्माचे जे झेंडे पकडायचे इथपर्यंत ते थांबून बसलेले आहे पण याच्याबद्दल आम्ही तीव्र निषेध करत तहसील कार्यालयावर आंदोलन करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये जा त्यांनी जर त्या शब्दाला वाचा नाही फुटली तर आम्ही पुढे आंदोलन करू हा आमचा निषेध असेल आज महाराष्ट्राचा बेरोजगारी दर आठ पॉईंट त्रेसष्ट आहे जो मागच्या पंधरा वर्षात सगळ्यात जास्त आहे आणि तुम्हाला फक्त ताजं उदाहरण सांगतो ते टाटा एअरबस एअर प्रोजेक्ट बावीस हजार करोड वेदांता बॉक्सवन वन पॉईंट सिक्स्टी थ्री लॅक करोड आणि बल्क ट्रक पार्क दहा हजार था था करोड हे टोटल मिळून पाच ते सहा लाख लोकांना जॉब भेटला असता आज ते जॉब गुजरातील लोकांना भेटणार आहे आमच्यासारख्या युवकांना प्रश्न काय पडला माहिती आहे की महाराष्ट्रातली एम आय डी सी महाराष्ट्र चालवत आहे की गुजरातचे काहीतरी दोन तीन जणं चालवत आहे म्हणजे तुम्ही मतं आमची घ्यायची टॅक्स आमच्याकडनं घ्यायचा आणि जॉब गुजरातच्या मुलांना द्यायचा आम्ही आज फक्त कागद कागदी रुपी निवेदन दिले जर आमच्या मागणीला जर त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिला तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात आंदोलन जामनेरमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं केलं जाईल आम्ही शब्द तुम्हाला सगळ्यांना देतोय आहे